अग्नी चांगला आहे अशा लोकांनी अवश्य पनीर खाण्यात ठेवा. त्याचबरोबर भाज्यांमध्ये पालक आणि मटार ह्यामध्ये देखील प्रोटीनचं प्रमाण असतं, ते देखील आपण आपल्या आहारात ठेवू शकतो. प्रत्येकाच्या शरीरानुसार प्रत्येकाचं प्रोटीनचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, पण कडधान्य आणि जी पदार्थ आपण आज बघितली हे आपण जर खाण्यात ठेवली तर यातून नक्कीच त्याची कमतरता आपल्याला भासणार नाही. त्याचबरोबर प्रोटीनयुक्त जे पदार्थ आहेत ते पचण्यास थोडे जड सांगितलेले आहेत. आयुर्वेदामध्ये कडधान्य किंवा मोड आलेली कडधान्य, ड्रायफ्रूट्स, दूध, पनीर हे पचायला थोडंसं जड आहे. त्यामुळे ज्यांचा अग्नी चांगला आहे, ज्यांना भूक चांगली लागते, ज्यांना पचनासंबंधीचे विकार नाही आहेत, तसेच ज्यांना अपचन, गॅसेस, पोट डब्ब होणे अशा तक्रारी नाही आहेत, ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा त्रास नाही, अशा लोकांनी अवश्य रोजच्या आपल्या आहारात हे पदार्थ ठेवा. पण ज्यांना त्रास होतो, ज्यांना पचनासंबंधीचे विकार आहेत, त्यांनी जरूर तज्ज्ञांचा किंवा वैद्याचा सल्ला घ्या आणि त्यानंतर आपल्या आहारात प्रोटीन ठेवा. ज्यावेळी आपण एखादा पदार्थ किंवा एखादा जड पदार्थ आपण खात असतो, तर एखादा प्रोटीनयुक्त पदार्थ खात असतो, तर तो आपल्याला व्यवस्थित पचला तरच त्यातून आपल्याला फायदे मिळतात. त्यामुळे आपली पचनशक्ती बघूनच त्याचं प्रमाण ठरवावं आणि ते वैद्यांच्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्की ठरवावं. तसेच बाहेरून जर प्रोटीन सप्लिमेंट घेणार असाल तर तुमच्या ते पर के जी बॉडी वेटनुसार ठरतं आणि तुम्ही जर व्यायाम करत असाल, जिम जॉईन केलेली असेल तर ते नक्कीच तज्ज्ञांच्या सल्ल्याने ते देखील तुम्ही चालू करू शकता. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. तसेच इतर कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल ते देखील कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.